नमस्कार मित्रांनो, आज नऊ तारीख, आज सी एच्या मुलांचे रिझल्ट लागलेले आहेत. आज सी ए फायनल आणि इंटर परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत. हा निकाल पाहण्यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करावं लागेल व मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोसेस सांगत आहे, त्याच्यानुसार तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. क्रोमवर जाऊन तुम्हाला ही link पेस्ट करायची आहे व त्याच्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये जसं की आता मी दाखवत आहे तुम्हाला, हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक इंटरमिडिएट एक्झामिनेशन दिसेल व इंटरमिडिएट एक्झामिनेशन युनायटेड दिसेल. याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुमचा रोल नंबर, रजिस्टर नंबर आणि कॅपचा टाकून तुम्ही सबमिट म्हणू शकता. त्यानंतर तुमचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. परीक्षेत यश मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांना अभिनंदन.